राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधील नगराध्यक्षपदांच्या आरक्षणाची घोषणा करण्यात आली. या घोषणेनुसार तेहतीस नगर परिषदांपैकी सोळा नगर परिषदांमध्ये अनुसूचित जातींच्या महिलांना आरक्षण जाहीर झालंय. यामध्ये मोहोळ, ओझर, भुसावळ, शिर्डी, दिग्रस, अकलूज, बीड नगर परिषदांचा समावेश आहे. तेहतीस नगर परिषदांपैकी सोळा नगर परिषदांसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर. अनुसूचित जमातीमध्ये प्रवर्गात नगर परिषदांसाठी महिला आरक्षण जाहीर. सदुसष्ट नगर परिषदांपैकी चौतीस ओबीसी महिलांसाठी आरक्षण जाहीर.